नमस्कार सभी को। मैं आज आपको महावीर ड्रेसेस के बारे में बताना चाहता हूं। महावीर ड्रेसेस सिर्फ एक दुकान नहीं, बल्कि हर छात्र की ज़रूरतों का पूरा समाधान है। यहाँ पर आपको मिलती है बेहतरीन गुणवत्ता वाली स्कूल ड्रेसेस सभी साइज में। इसके साथ साथ यहाँ उपलब्ध हैं मजबूत और स्टाइलिश स्कूल बैग, आरामदायक टिफिन बैग, टिकाऊ वाटर बॉटल और बारिश से बचाने के लिए रंग बिरंगे छाते। यहाँ की टाई और बेल्ट्स भी बहुत अच्छे क्वालिटी की होती हैं, जो हर स्कूल की ड्रेस को पूरा लुक देती है। महावीर ड्रेस में हर स्कूल की यूनिफॉर्म, एक्सेसरीज और ज़रूरी सामान एक ही जगह पर मिल जाते हैं, वो भी बहुत ही उचित दामों पर। तो अगर आपको चाहिए एक भरोसेमंद और क्वालिटी वाला विकल्प, तो एक बार ज़रूर आइए महावीर ड्रेसेस पर। धन्यवाद।
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त बुलढाणा शहरात रक्तदान शिबिर संपन्न. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आज वाढदिवस साजरा करत असताना बुलढाणा शहर भाजपाच्या वतीने कुठलीही बॅनरबाजी न करता बुलढाणा जिल्ह्यात रक्ताचा तुटवडा पडला असल्याची बातमी झळकल्यामुळे आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदानरूपी वाढदिवस साजरा करून शुभेच्छा देण्याचा संकल्प बुलढाणा शहर भाजपाच्या वतीने करण्यात आला. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष माजी आमदार विजयराज शिंदे, शहराध्यक्ष मंदार बाहेकर यांच्यासह शहरातील व जिल्ह्यातील भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा पवार गट यांचे पदाधिकारी व कार्यकर्ते या रक्तदान शिबिरात सहभागी झाले होते.
महाराष्ट्राला वेगवान, गतिमान आणि कीर्तिमान सरकार देणारे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, लाडक्या बहिणींचे आणि आम्हा कार्यकर्त्यांचे देवाभाऊ यांचा आजचा जन्मदिवस. या जन्मदिवसाच्या निमित्ताने कुठेही पोस्टरबाजी न करता, बॅनरबाजी न करता, शहराचं विद्रुपीकरण न करता शहरं स्वच्छ आणि सुंदर असली पाहिजे अशी भावना माननीय मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केल्यामुळे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांनी देवाभाऊंना शुभेच्छा देण्यासाठी लोकउपयोगी, समाज उपयोगी कार्यक्रमांच्या माध्यमातून द्याव्या अशी भावना व्यक्त केली आणि महाराष्ट्रामध्ये आज जवळपास 1,11,000 रक्तदाते रक्तदान करून देवाभाऊंना जन्मदिवसाच्या शुभेच्छा देणार आहे. त्याच समाज उपयोगी, लोकउपयोगी कार्याचा भाग म्हणून बुलढाणा शहर भारतीय जनता पक्षाच्या वतीने आज शहरामध्ये जवळपास 55 रक्तदात्यांनी रक्तदान करून देवाभाऊंना हार्दिक शुभेच्छा जीवनदायी अशा हार्दिक शुभेच्छा या दिल्या आहेत आणि राज्यभरातून सुद्धा लाखो रक्तदाते हार्दिक शुभेच्छांचा वर्षाव आज या लोकउपयोगी कार्यक्रमातून करत आहेत.
जिल्ह्याभरात जवळपास किती रक्तदात्यांनी रक्तदान दिलं, काही आकडा आपल्यापर्यंत आला आहे?
अद्यापपर्यंत जिल्ह्याचा आकडा जरी आमच्याजवळ आलेला नसला आणि आज एकाच वेळेस सगळ्या ठिकाणी असल्यामुळे काही ठिकाणी हे रक्त काढणाऱ्या ज्या पेढ्या आहेत किंवा दवाखान्यांची यंत्रणा आहे ही अपुरी पडत असल्यामुळे हा जवळपास सप्ताहभर कार्यक्रम चालणार आहे. पण आज जवळपास 1000 बाटल्या या रक्तदाते हे आपल्या दिवसभरामध्ये बुलढाणा शहरात नव्हे तर जिल्ह्यात कंप्लीट करतील.
महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, लाडक्या बहिणींचे देवाभाऊ, यांचा आज 55वा वाढदिवस. त्यानिमित्त पूर्ण महाराष्ट्रभरात प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनात आज भारतीय जनता पार्टी बुलढाणा शहराच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यानिमित्त गर्दे वाचनालय सभागृह येथे आज सकाळपासूनच एक रक्तदात्यांचा ओघ इथे पाहण्यास आलेला आहे. या निमित्त प्रमुख उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष माननीय विजयराजे शिंदेसाहेब यांनी या कार्यक्रमाचे उद्घाटन केले व मी समस्त बुलढाणेकर कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो की ज्यांनी या रक्तदान शिबिरात सहभाग घेतला व बाकीच्यांनी पण आपली उपस्थिती दर्शवली. त्यानिमित्तही मी शुभेच्छारूपी सगळ्यांना आभार व्यक्त करतो.
किती रक्तदात्यांनी रक्तदान दिलं?
जवळपास आता 55 रक्तदात्यांनी आतापर्यंत रक्तदान दिलेलं आहे. अजूनही काही रक्तदाते येत आहेत व त्याची एक फायनल आम्ही जी संख्या आहे ही आम्ही तुम्हाला एक थोड्या वेळाने कळवून देऊ.